घोड्यावर स्वार होणं, रणांगणामध्ये फेरफटका मारणं, हातामध्ये तलवार उपसणं, शत्रूवर चाल करून जाणं, अशा प्रकारचे डोहाळे जिजामातेला लागत होते. आणि मंडळी आमच्या बायकांना लागतायत चिचेने आवळ्याचे, बरोबर ना? चिचेने आवळ्याचे. छत्रपती जन्माला कसे येणार? काय काय बायकांना आता डोहाळे लागतात तंबाखूच्या मशेरीचे, कोणाकोणाक चायनीजचे लागतात. छत्रपती जन्माला कसे यायचे, बरोबर ना? आणि म्हणून या ठिकाणी रूपाचा ध्यानाचा अभंग सादर करतो. समर्थ रुद्र आ आ आ आ आ रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी, रूप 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 पाहता, रूप पाहता लोचनी. साऊंड वाले जरा द्या आवाज, येऊ दे, मी आहे, तुम्ही द्या आवाज द्या. आले झाले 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 साजनी, तो हा विठ्ठल बारवा, तो हा माधवा बारवा, तो हा विठ्ठल बारवा, तो हा माधवा बारवा. रूप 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 झाले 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 साजनी. बौद्ध सुकृताची जोडी म्हणणं विठ्ठली आवडी, बौद्ध सुकृताची जोडी म्हणणं विठ्ठली आवडी.
रूप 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 झाले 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 साजनी, सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, देवीवर देवीवर देवीवर. रूप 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 लोचनी झाले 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 साजनी, झाले साज सुख झाले साज सुख झाले साजनी. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. सॉरी, स्पीकर कमी केलेला आहे पूर्ण, नाही इलाज आहे.